तर पीक विम्याबद्दल राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यात आला आहे, कारण पीक विमा अखेरीस खरीप हंगामातील पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. यामध्ये किती मदत मिळणार याबद्दलची देखील माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तसेच शेतकऱ्यांना कधीपर्यंत पैसे जमा होणार हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला तसेच अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहिती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हेडिंग तुम्ही पाहू शकता, शेतकऱ्यांना मोठा दिलासा आहे, या तारखेपर्यंत खरीप हंगामातील पीक विमा खात्यात जमा होणार आणि किती मदत मिळणार, म्हणजेच की हेक्टरी या ठिकाणी किती मदत असणार आहे, त्यासोबतच कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार, कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा होणार, ही सर्व सविस्तर माहिती आज यामध्ये दिली आहे. तर बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे, कारण खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून रक्कम मंजूर झाली आहे. ही रक्कम किती असणार आहे, तर ही रक्कम असणार आहे एकवीसशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, जवळपास या ठिकाणी बावीसशे कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. हा बावीसशे कोटी रुपयांचा शेतक पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर देखील लवकरच जमा होणार आहे. तुम्ही आता पाहू शकता, यामध्ये बघा काय लिहिलंय की शेतकऱ्यांना या ठिकाणी वेळेवर मदत मिळणार आहे. आता राज्यातील शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून पीक विमा भरपाईसाठी प्रतीक्षेत होते. पिकांचे मोठ्या प्रमाणावर झालेले नुकसान टाळण्यासाठी शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. याबाबत कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेत मिळावी यासाठी सरकार प्राधान्याने कार्यरत आहे आणि विमा कंपन्यांना राज्य सरकारचा हिस्सा उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सुरू असून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्याने वित्त विभागाकडून निधी मंजूर करण्यात थोडा उशीर झाला, परंतु एकतीस मार्च पूर्वी, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की ही तारीख जी असणार आहे ती अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी तारीख असणार आहे की एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळेच आता येत्या आठ नऊ दिवसांमध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्याने शेतकऱ्यांसाठी ही मोठ्या प्रमाणात आनंदाची बातमी असणार आहे. याबद्दल विधिमंडळात बुधवारी बोलताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या संदर्भात स्पष्ट माहिती दिली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्यक्षात देखील हे पैसे लवकरात लवकर जमा करण्यासाठी वित्त विभागाकडून देखील हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना ही एक चांगली बातमी असणार आहे, कारण शेतकऱ्यांना या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेला पीक विमा अखेरीस जमा केला जाणार आहे. त्यामुळेच तुम्ही देखील पीक विम्याच्या प्रतीक्षेत असल्यास आणि तुमचा जिल्हा कोणता आहे याबद्दलची माहिती तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता आणि तुम्हाला पीक विमा जमा झाला का हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. तसेच अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहिती अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, ही व्हिडिओ शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.